नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण शिरवळ या गावात आहे आणि शिरवळ या गावामध्ये पुणे बँगलोर त्या नॅशनल हायवेवरती एक पाणपोई आहे, यादवकालीन पाणपोई आहे. तर ती आज आपण पाहतोय. चला तर प्रत्यक्ष ही पाणपोई कशी आहे ती पाहूया.
ही पाणपोई शिरवळ सातारा मार्गावर नायगाव फाट्याजवळ मुख्य राष्ट्रीय महामार्गालगत आजही मोठ्या दिमाखात उभी आहे. सध्या पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला ही पाणपोई उभी आहे. याची रचना ही पुढे दोन मुख्य स्तंभ आणि आतमध्ये बांधकाम केलेली एक खोली असे असून आतमध्ये दोन रांजण ठेवलेले आहेत. या पाणपोईचा निश्चित काळ सांगता येत नसला तरी साधारण 800 ते 1000 वर्षांपूर्वीची ही पाणपोई असल्याचे सांगता येईल. देवगिरीच्या यादव घराण्याच्या काळात किंवा त्याच्याही फार पूर्वी हिचे बांधकाम झालेले असू शकते. कधी काळी दिमाखात उभ्या असलेल्या या पाणपोईने करोडो लोकांची तहान भागवली असेल. स्वतः शिवराय आणि त्यांचे सैन्य या पाणपोईचं पाणी प्यायचे असंही सांगितलं जातं.
खरं तर ही यादवकालीन पाणपोई आहे आणि खूप जुनी, कदाचित त्याच्यापेक्षाही जुनी, कारण या ठिकाणी रांजण आहेत आणि रांजण हे कदाचित पाणपोईतील पाण्यासाठी पण असू शकतात किंवा त्याच्यापूर्वी ज्यावेळेस हे शिरवळ हे विजापूरच्या आदिलशाहीचं ठाणं होतं, त्यानंतर मोगलांचं देखील ठाणं झालेलं होतं, तर कदाचित त्या काळामध्ये जसं जुन्नर येथील नाणेघाटाच्या जवळ जकाईचं रांजण आढळतो त्याप्रमाणे कदाचित हे रांजण देखील असण्याची शक्यता आहे. ही आता पडण्याच्या परिस्थितीमध्ये आहे, काही दिवसांची सोबती असेल कदाचित, परंतु एक चांगलं आहे, या नॅशनल हायवेचं काम झालेलं असताना देखील ही बरोबर मध्ये येते, तरी देखील ही आपलं जे पूर्वीचं संचित आहे, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक संचित आहे, ते वाचवण्याचा या ठिकाणी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे.
महामार्गाच्या सहा पदरीकरणावेळी ही पाणपोई अगदी रस्त्याच्या मध्यभागी येत होती. मात्र स्थानिक आणि इतिहासप्रेमींच्या पुढाकाराने पाणपोईच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी राष्ट्रीय महामार्गाच्या आणि सर्व्हिस रोडच्या मध्ये पाणपोई ठेवून रस्ता तयार केला गेला. सुशक सांधा म्हणजेच चुना अथवा सिमेंट अशा साहित्याचा वापर न करता केवळ दगडांवर दगड ठेवून केलेल्या बांधकाम प्रकारातील ही पाणपोई आहे. एखाद्या मोठ्या वाहनाच्या धडकेत अथवा अपघातात या पाणपोईचे अस्तित्व धोक्यात येऊ शकते. त्यामुळे या पाणपोईचे संवर्धन व जतन होणं ही काळाची गरज आहे. अशी ही प्राचीन पाणपोई पुणे बेंगलोर प्रवासादरम्यान पाहावी अशी ऐतिहासिक वास्तू आहे.
ही पाणपोई तुम्हाला कशी वाटली त्याविषयी कमेंटमध्ये नक्की लिहा. त्याचबरोबर हा छोटासा video मी तयार करण्याचा हेतू एवढाच आहे की ही जी जुनी आपली प्राचीन आणि सांस्कृतिक धरोहर आहे ती कुठंतरी टिकली पाहिजे आणि ती संवर्धित झाली पाहिजे, याच उद्देशाने हा video तयार केलेला आहे. तुम्हाला आजचा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, video शेअर करा आणि चॅनेलवर आपल्या नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन video घेऊन. तोपर्यंत जय शिवराय.